श्री स्वामी समर्थ मित्रांनो, श्रीयंत्र स्थापनेनंतर काही महत्त्वाच्या गोष्टींचे पालन केल्याने त्याचा प्रभाव टिकून राहतो आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. श्रीयंत्र स्थापनेनंतर आपल्याकडून त्याची व्यवस्थित सेवा झाली नाही तर उलटसुद्धा परिणाम होऊ शकतो. म्हणून श्रीयंत्राची अचूक पूजा आणि सेवा करणे तेवढेच गरजेचे आहे. आपण व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे कशा पद्धतीने पूजा करावी, कोणत्या रंगाचे फूल अर्पण करावे आणि कोणत्या मंत्राचा जप करावा, असा कोणता जप केल्यानंतर श्रीयंत्र सक्रिय होते आणि असा कोणता वार विशेष आहे त्या दिवशी श्रीयंत्रापुढे दिवा लावणे अतिशय शुभ मानले गेले आहे. खाली दिलेल्या नियमांचे निभेने आणि अगदी मनापासून पालन केले तर श्रीयंत्र सक्रिय होऊन ऊर्जा आणि अध्यात्म टिकून राहण्यास मदत होते. 1. श्रीयंत्र स्थापनेनंतर करावयाच्या महत्त्वाच्या गोष्टी. रोज पूजा आणि ध्यान करणे आवश्यक आहे. स्थापनेनंतर दररोज धूप, दीप आणि फुले अर्पण करून श्रीयंत्राचे पूजन करावे. लक्ष्मी मंत्र किंवा श्रीसुक्ताचा जप करावा. ओम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम सिद्ध लक्ष्मी नमः हा मंत्र नियमित उच्चारल्याने श्रीयंत्र सक्रिय राहते. श्रीयंत्र स्वच्छ ठेवावे, त्यावर धूळ, माती किंवा तेलकटपणा साचू देऊ नये. नियमित स्वच्छ गंगाजलाने किंवा कपड्याने हलके पुसावे. दर शुक्रवारी विशेष पूजन करावे. शुक्रवारी देवी लक्ष्मीशी संबंधित दिवस असल्याने श्रीयंत्रासमोर दिवा लावावा आणि गुलाबी किंवा लाल फुले अर्पण करावीत. गुरुपूजन आणि गणेशपूजन विसरू नये. पूजन करण्यापूर्वी गणेश आणि गुरूंचे स्मरण करणे शुभ मानले जाते, कारण ते सर्व सिद्धींचे द्वार उघडतात. ह्या नियमांचे पालन केले तर आपल्या अध्यात्मनाला जोड लागते आणि आपल्याला नक्कीच याचा फायदा होतो. त्यामुळे ज्यांच्याकडे श्रीयंत्र असेल त्यांनी नक्कीच ह्या नियमांचे पालन करावे आणि आपल्या अध्यात्मनाला जोड लावून घ्यावी. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.